महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजींचं आज सकाळी अपघातामध्ये फार दुःखद निधन झालेलं आहे. हे हा जो अपघात आहे हा महाराष्ट्राला हळहळ करून सोडणारा अपघात आहे. एकदम उमेदीचा काळ काळ आहे त्यांच्याकरता. सत्ता पक्षातील उपमुख्यमंत्री म्हणून ते आता फार चांगले गाजले, अर्थमंत्री म्हणून त्यांचं काम चांगलं असतानाच आणि फ्युचर चांगलं, भविष्य चांगलं दिसत असतानाच हा अपघात नक्कीच सगळ्यांना दुःख देऊन गेलेला आहे. अजितदादा पवार एक असं व्यक्तित्व होतं की ते फार चांगले कुशल संघटकही होते, चांगले राजकारणी पण होते आणि चांगले शासकही होते. त्यांचा एक दरारा होता, संघटनेवरही होता, प्रशासनावर होता आणि अनेक कार्यकर्ते जोडून त्यांनी जे कार्य केलेलं आहे आपल्या पक्षामध्ये, संघटनेमध्ये, हे खरंच वाखाणण्याजोगं होतं. त्याचं सुदैव असं होतं त्यांच्या जीवनामध्ये की ते बालपणापासून राजकीय घराण्यात जन्मल्यामुळं त्यांना राजकीय संस्कार फार कमी वयात प्राप्त झाले आणि त्याचा लाभ त्यांनी चांगला घेतला राज्याच्या सेवेकरता आणि पक्षवृद्धीकरताही केला. सतत अनेक वर्षे त्यांनी राजकारणामध्ये राहून सत्तेतही राहिले आणि विधा आमदारकी, मंत्रिपद हे त्यांच्या नशिबी नेहमी आलेलं आहे, कर्तृत्वातून आलेलं आहे. आज दुर्दैवानं ते नाहीत आपल्यात. अपघाती निधन जेव्हा बातमी कळते तेव्हा देशातील, राज्यातील प्रत्येक व्यक्तीला वाटते असं एकच शक्य आहे, विश्वास बसत नाही असा तो अपघात झाला. आणि अशा एक होतकरू आणि कर्तृत्ववान की ज्याच्या कर्तृत्वातून, कार्यशैलीतून अनेकांना धसका बसायचा, इतकं त्यांचं वजन होतं प्रशासनावर येतं, संघटनेवरही चांगलं होतं. फार मनमिळाऊ आणि माणसं जोडणारा नेता आपल्या आपल्यातून गेला, याचं मला दुःख आहे, आम्हाला दुःख आहे. फार नुकसान झालं त्याचं, कुटुंबापुरतं नाही, पक्षापुरतं नाही, तर राज्याचं नुकसान झालेलं आहे अशी माझा भावना आहे.